नाहीये. प्रत्येक पोलीस, प्रत्येक पोलीस स्टेशन हे महिलांच्या सुरक्षिततेसाठी तत्पर आहे आणि असावंच लागतं. होईल तितकं आम्ही त्यांचं रक्षण करतो किंवा त्यांचे प्रश्न, त्यांच्या अडचणी.
तुम्हाला कोणती सुपर पॉवर मिळाल्यास तुम्ही तुमच्या कामात काय बदल कराल? एखादी सुपर पॉवर जर भेटली तर?
सुपर पॉवर म्हणजे आणखी माझ्यात एनर्जी आली पाहिजे.
स्पेशल स्पेशल ओनली लेडीज पोलीसला जर भेटली तर?
वडील अंमलदार म्हणून डिपार्टमेंटमध्ये आले तर माझ्या वडिलांपेक्षा मोठ्या पदावर जायचं, एक अधिकारी व्हायचं. आणि माझ्या वडिलांचं स्वप्न होतं की मी एक अधिकारी म्हणून कुठेतरी कार्यरत राहावं.
हम्म, हम्म. तुमचे प्रेरणास्थान काय आहे पोलीस?
आदरणीय आता ते रिटायर झालेले आहेत, श्रीमती मीरा बोरवणकर मॅडम, त्या माझ्या तेव्हापासूनच प्रेरणास्थान होत्या, ज्या छत्रपती संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा आपल्या औरंगाबाद, तिथे मॅडम एस पी होत्या.
हम्म, हम्म. बदलापूरची जी घटना घडली ती महाराष्ट्राला काळीमा फासणारी होती.
हम्म. बरोबर.
अशी घटना परत नाही व्हावी याच्यासाठी महाराष्ट्र पोलीस काय उपाययोजना घेत आहेत? ते मुलांची एवढी हिंमत वाढते, ती छेडछाड एक्स्ट्रीम लेवलवर करतात ते मुलं, आणि ती मुलगी एक दिवस असं होती की एवढ्या डिप्रेशनमध्ये जाते की तिला काही पर्याय उरत नाही आणि शेवटी ती मुलगी आत्महत्या करते.
हम्म.
समोर जाते या प्रकार म्हणजे तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन तुम्हाला जावं लागतं, तर तुम्ही कसं या गोष्टी पुढे हँडल कसं करता?
हम्म. सदरक्षणाय खलनिग्रहणाय ह्या शब्दाचा अर्थ आहे सज्जनांचे रक्षण आणि दुर्जनांचा नाश.
सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां वन्दे मातरम्.